कृष्णा नदी तीरावर बोरगावची पांढर, या या बोरगाव गावाला ग्रामदैवत मारुतीचा आधार, मारुतीचा आधार. 1970 सालाला एक इतिहास घडला. धनगर या जातीला एक वाघ पिटून उठला, वाघ पिटून उठला. गाव म्हणजे त्या गुंडाला तोंड बांधून बुक्याचा मार चालू झाला. अन्याय चालू झाला गावाला, कोण न्याय दिल आम्हाला, कोण न्याय दिल आम्हाला. न्याय मागण्यासाठी गाव निघून देवळात गेला. अन्याय बघून गावाचा देवळातला देवही झोपला, तो देवही झोपला. अशा मग या वेळेला देव माणूस जागा झाला. बापू बिरू नाव त्याला, सांगे पत्नी भागीरथीला, सांगे पत्नी भागीरथीला, माझा सारा बाई संसार दिला तुझ्या ग शिराला. गावाच्या भल्यासाठी मी जाणार वनवासाला, मी जाणार वनवासाला. बापू बिरू नाव त्याला, वनवास देवाचा चालू झाला. एवढं असून सुद्धा सार एवढा वनवास नाही थांबला. लिकी सुना बोलती आप्पाला, हुंड्या विना नांदन लागना मला. आप्पा गरजूनी बोलला, अजून जिवंत बापू बिरू धरतीला, अजून जिवंत बापू बिरू धरतीला. संसार त्यांचा ओ जोडला, संसार त्यांचा ओ जोडला. बातमी कळाली वीरप्पनला, धनगर जातीत वाघ जन्मला. केलं बोलावन त्याला, राम राम केला वीरप्पन आप्पाला. किती पैसे पाहिजे सांग तुला, यायचं आमच्या रे टोळीला, यायचं आमच्या रे टोळीला. आप्पा गरजून बोलला, तुझा पैशासाठी खेळ चालला, गावासाठी सारा बाबा ह्यो वनवास रे घडला, ह्यो वनवास रे घडला. एवढ्या नाही वनवास थांबला, देवानी सगळ्या विचार केला, बघू कसा घावल सतवाला. पोटचा गोळाच पुढा उभा केला, पोटचा गोळाच पुढं उभा केला. शिवाजी नाव त्याला, अन्यायाच्या रूपानं पुढ्यात आला. न्यायाचा हादरा माझ्या बापू बिरूला बसला. न्यायासाठी त्या देवानं पोटचा गोळाही सोडला, पोटचा गोळाही सोडला. श्रद्धांजली वाहून आपल्याला थाप मारिया ढोलाला.
रिअल झाला, रिअल झाला. अंगावर काटा आला माझ्या.
सुंबराने मांडल गा, सोयारान मांडल, सुंबरान कुणाला बोरगाव गावाला. बोरगाव गावाला या माणसातल्या देवाला, माणसातल्या देवाला, त्या धनगराच्या गुरुला, धनगराच्या गुरुला, या बापू माझ्या बिरूला वंदन मी करू नका जातो माझ्या मार्गाला. काच माझ कामाटी गा बोलायला लागल्या, तुमच्या म्हणण्याप्रमाणे गा माडी झाली तयार. दुराईत राजान गा, दुराईत राजान आल्या या कामाटी त्याला दाम मग दिलाया. विचार मनाचा केला, सांगितलेली माडी पूर्ण झाले. काच कामाटी वड बेलदार पंचार चातुर सुतार त्यावेळेला.
वर्तमान सांगायला गेलं राजा दुरायताला त्या टायमाला.
राजे साहेब सरकार धनी साहेब महाराज मानाचा मुजरा सांगितल्याप्रमाणे साताला माडी बांधून झाली. त्या टिंग्या वनाला काय असं तू दाम दे आमचा आम्हाला.
मग राजानं सांगितल्याप्रमाणे त्या टायमाला
मान राजानं दिला, त्यांचा असणारा दाम दिला. काच कामाटी वड बेलदार सुतार पंचाळ निघून गेलं घरवाड्याला. दुराईत राजानं लाडक्या लेकीला हाक मारली नि लागला होता बोलायला.
तर काय बोलत होता त्या टायमाला?
निघून जायचं आपण त्या साताला माडीला आणि माडी कशी बांधली पाहिजे बघायला, म्हणून करता लाडक्या लेकीला
जोरात आहे
म्हणून संगतीला त्या टाइमाला
त्या संगतीला या घेऊन, संगतीला घेऊन चालला बघाया निघून, माडी बाबा बघायला.
जोरात आहे म्हणलं.
चालया करीत वनावन वंडत आला सातव्या या वनाला, आठिंग्या या वनाला. दाट झाडीला, झाडी दाट जंगलाला, आठिंग्या या वनाला, काळ्या सैन्य डोंगराला.
उचगाव उचगाव.
लाडक्या लेकीला संग घेतली त्या वेळेला आणि निघून चालला माडी बघायला.
वाटचाल करीत त्या टाइमाला
वनान वन लागला होता वरडायला, निघून आला किरदाट झाडीला, झाडीदाट जंगलाला, आठिंग्या वनाला, काळ्या सैन्य डोंगराला.
सातार माडीच्या जवळल्या बाजूला
माडीच्या भोवतीनं एक येडा मारला आणि येडा मारल्यानंतर लागला बोलाय सोरावंतीला. माडी बघितल्याबरोबर अंतरित ऐकलं त्या सोरावंतीनं त्या वेळेला चेहरा पडला, वान मारला, काळ मरू तोंड केलं त्या वेळेला.
काळी मोरी झाली सोरावंती त्या टाइमाला.
राजा दुराईत लागला बोलायला, माडी बांधली त्या वेळेला तुझ्या म्हणण्याप्रमाणे, पण काळ मोरका झाला त्या वेळेला. म्हणल्यानंतर सोरावंती त्या वेळेला
बोलत होती आपल्या बापा दौलताला त्या टाइमाला.
त्या बोलायला लागली व, सांगायला लागली व, बांधल्या या माडीला व, बट्टाला पा लागला याव. एवढं मग बोलतानव, एवढं मग सांगतानव, दुराईत राजा बोलायला लागला व. बाप्पा दौलता पित्या समळता सांगितल्याप्रमाणे माडी बांधलीस, पण बांधलेल्या माडीला सुद्धा बट्टा लागला त्या वेळेला.
बट्टा लागलाय बापा त्या जागेला.
म्हणल्यानंतर दुराईत राजा लागला बोलायला, काही भट्टा लागलाय पाहिजे सोरावंती मला दावायला.
म्हणल्यानंतर त्या टायमाला
विचार सोरावंतीनं मनाचा केला, मान कासुटा घातला यात्री बाबा ठिकाणाला.
आणि असं तोशील सोरावंतीन त्या टायमाला
जशी लात मारली चौकटीला आणि लात मारल्या बरोबर त्या वेळेला
प्रकार कोणता घडायला?
त्या सतवायाच्या जोरावर, त्या सतवायाच्या जोरावर, सतवायाच्या जोरावर, त्या सतवायाच्या जोरावर चंदनाचा दिवास, या चंदनाचा दिवास, चंदनाचा दिवास या धरणीला पडलं. नेत्रानं पाहिलं का पंचाच्या बाळाने. जशी लात मारली स्वरावंतीनं स्वतः त्या बाबा ठिकाणाला मारल्याबरोबर छावणीत मारल्याला वरच्या बाजूला चौकटीला
चंदनाचं डिबास त्या टायमाला
खाली पडल्या बरोबर यात्रे बाबा ठिकाणाला लागली होती बोलाय त्या वेळेला.
काय बोलत होती त्या टायमाला?
बापा दौलता ह्यो बघा भट्टा म्हणल्यानंतर अंतर इथं इकला सुतार पंचाच्या बाळानं त्या वेळेला
नेत्रानं पाहिलं त्या टायमाला
आणि बोलायला लागली त्या वेळेला राजा आता शिक्षा करणार म्हणल्यानंतर त्या सुतार पंचराचा बाप त्या वेळेला
काय करत होता त्या टायमाला?
त्या हातया होता जोडत व जोडत, पाया होता पडत, हातया होता जोडत व जोडत, पाया होता पडत. राजाला त्या राजाला बोलायला लागला, बोलायला लागला व लागला, सांगायला लागला. कसली सत्वधारी मग गंगाव, कसली सत्वधारी व त्याच्या मग बघायला, त्या बघायला पट्टा लावला मातीला. विचार मनाचा केला सुतार पंचाचा बाळ धावत पळत राजाजवळ आला, पाया लागला पडायला, माफी लागला मागायला, राजा लागला होता बोलायला.
तर काय बोलत होता त्या सुतार पंचाळाच्या बाळांना?
कशाच्या कारण केल्याचं सांगितलं पाहिजे मला त्या वेळेला. म्हणल्यानंतर सुतार पंचाचा बाळ लागला बोलायला. सात ताला माडी बांधून मागितली स्वरावंतीनं 8 म्हणाला चिव म्हणली तर चिमणी नाही, काव म्हणला तर कावळा नाही. अशा जाग्याला कसली सत्व झाली सोरावंती बघायचं होतं आम्हाला, म्हणून करता बट्ट लावला त्यावेळेला.
म्हणल्यानंतर त्या टायमाला
माफी असावी मला म्हणल्यानंतर राग आला. स्वरावंती स्वरावंती बोलती त्या सुताराच्या बाळाला, सत्व बघायसाठी माझा बट्टा लावलास, पण शाप घे तुझ्या वाट्याला. जो पत्रू चंद्र सूर्य आहे तो पत्रू जानवर राहील तुझ्या गळ्याला. म्हणून करता शाप दिला त्या वेळेला.
होय, सुतार पांचाळाच्या बाळाला
कोड्या पडलं होता सर्वाला त्या वेळेला. आणि राजा धुळाईत आपल्या लाडक्या लेकीला
काय लागला होता बोलायला,
त्या बोलायला लागला लागला सांगायला लागला लागला. माग माडीला माडीला या बी माग माडीला माडीला करायला करायला काय पाहिजे करायला करायला. विचार मनाचा केला त्यावेळेला आणि राजा धुराईत त्या गंगा सोरावंतीला
लागला होता बोलाय त्या टायमाला.
माडी तर बांधून तयार झाल्या. बायका नावाची तर माडी बांधल्या, पण बट्टा लागलाय माडीला.
म्हणल्यानंतर त्या टायमाला
जर माडीबाई सोरावंती सीताळ करायची असेल आणि माडी सोजीवळ करायची असेल तर काय पाहिजे करायच्या वेळेला
तर काय केलं पाहिजे बापा सांगा म्हणले मला.
म्हणल्यानंतर गंगा सोरावंती स्वतः आपल्या बापाला त्या वेळेला
काय बोलत होती त्या टायमाला.
त्या बोलायला लागली व सांगायला लागली. माग माडीला करायला सात माग नदीचं या पाणी पाहिजे आणायला, सात माग नदीचं या पाणी पाहिजे आणायला, पाणी पाहिजे आणायला, माडी पाहिजे धुवायला. विचार मनाचा केला त्यावेळेला सोरावंती माडीला बट्टा लागला. सांगतो बापा ऐका तुम्हाला त्यावेळेला, जर माडी बापा जर सोजवळ करायची असेल, शीतळ करायची असेल तर
म्हणल्यानंतर त्या टायमाला सात नदींचं पाणी पाहिजे आणायला
माडी पाहिजे धुवून घ्यायला. त्यावेळेला माडी धुवून घेतल्यानंतर या माडीमध्ये 7 दिवस सप्ताह पाहिजे चालायला.
अशी लागली होती
बापाला सांगितलं, बापानं बोलवून घेतलं आपलं दूत. त्या वेळेला आला सुद्धा आला सांगायला. सोरावंतीनं सांगितलं तर सात नदीचं पाणी आणायचं.
आणायचं या किरदार झाडी जंगलाला अटंग्या वनाला.
माडी धुळ स्वजवळ करायची, 7 दिवस सप्ताह करायचा आणि झाला की सांगत त्या वेळेला
घ्यायचं मला त्या टायमाला.
आता जर बघा गेलं, धनगर जातीमध्ये म्हणजे 18वे शतक होतं, 19व्या शतकात
सुरुलचा सगळ्यांनी यायचा इकडं.
19व्या शतकात म्हणजे 1860 मध्ये सुद्धा एक देव होता आणि त्या देवाचं नाव होतं बाळूमामा.
होय होय.
आणि परत 19व्या शतकात 1800 झाला आणि 1960 ला परत काळ आला 100 वर्षानं आणि ह्या काळात देव आला तो बापू बिरू.
हो होय.
असं दोन देव धनगर जाती झालं आणि या दोन्ही सुद्धा देवांना प्रत्येक माणसानं म्हणजे पूर्वीच्या पाहिलेला आहे. त्यामुळे बापू बिरू कसं होतं माहिती आहे काय?
कसं होतं?
गोरगरिबांचा आधार, दुबळ्यांचा कैवार, बापू बिरू वाटे गावकर, बापू बिरू वाटे गावकर. बापू बिरू वाटे गावकर. गावाच्या सुखासाठी रक्ताची तोडली नाती, बापू बिरूंच्या कृपेनं आज बोरगाव राहतोय आनंदानं. गावासाठी वनवास भोगला या फार फार, बापू बिरू वाटे गावकर. गरिबांचा आधार, दुबळ्यांचा कैवार, बापू बिरू वाटे गावकर, बापू बिरू वाटे गावकर. बापू बिरू वाटे गावकर. आया बहिणींची आबरू राखली हो फार, लेकी बाईंच जोडलं संसार. आया बहिणींची आबरू राखली हो फार, लेकी बाईंच जोडलं संसार. तुमचे नाही विसरणार उपकार, यावे परतून तुम्ही सतवर वर बापू बिरू वाटे गावकर.